मित्रांनो, या मंदिराची जुनी कथा अशी आहे की
बाप्पा चमत्कार एवढा आहे ना, तुम्ही काय येता सांगायला का मला मुलगा पाहिजे, मला काम होत नाही, हे काय मागायची गरज नाही.
आता भाविकांची गर्दी वाढत चालली आहे. बघू.
ते बाप्पाला जर तुम्ही नवस जर बसले ना तर हा तुम्हाला पावल्याशिवाय राहणार नाही, हे 100% मी गॅरंटी देतो.
ही बघा चिमुकली कशी बाप्पाच्या दर्शनाला आली आहे.
मोठ्या नवसाला पावतो यार. मी 18 वर्ष झाले कंटिन्यू मंदिरामध्ये एक दिवस चुकत नाही माझा.
गणपती बाप्पा मंगळमूर्ती. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आगरी बाईक ट्रॅव्हल चॅनलमध्ये. आणि आजची लोकेशन आहे बालेगाव. बालेगावमध्ये गणपतीचं एक मंदिर आहे, स्वयंभू गणपती बाप्पा आहे आणि नवसाला पावणारा बाप्पा आहे. तर तुम्हाला दाखवतो. बाप्पाचं नाव बाळ्या गणपतीच बोलतात बाप्पाला. आता आम्ही पोहोचलो आहे. आज आहे संकष्टी चतुर्थी, दाखवतो तुम्हाला. हे बघा मित्रांनो, संकष्टी चतुर्थी आणि मंगळवारी इथे गर्दी असते. आज आहे संकष्टी चतुर्थी. आत्ताशी थोड्याच वेळात आता इथे भरपूर गर्दी होईल. मंदिराचा परिसर बघू शकता तुम्ही. मित्रांनो, या मंदिराची जुनी कथा अशी आहे की बाप्पाची स्वयंभू मूर्ती जंगलात झाडीमध्ये सापडली होती. बाप्पाची मूर्ती जेव्हा इथं सापडली तेव्हा इथं मंदिर नव्हतं, पण वडवली गाव आणि बालेगाव मिळून सर्वांनी 7 दिवस इथे गुरुचरित्र पारायण करायला, सप्ताह करायला सुरुवात केली. या सप्ताहात जेव्हा सुरुवात झाली तशी तशी इथं लोक यायला लागली बाप्पाच्या दर्शनाला आणि लोकांना सर्वांना माहिती पडलं की इथे स्वयंभू बाप्पा प्रकट झालेला आहे म्हणून. आणि मित्रांनो, जसं जसं लोकांना माहिती पडायला लागलं बाप्पा, तसं तसं इथे दर संकष्टीला फुल गर्दी व्हायला सुरुवात झाली आणि आत्ताही इथे भरपूर गर्दी असते. आणि मेन म्हणजे बाप्पाची मूर्ती स्वयंभू आहे मित्रांनो आणि हे जागृत देवस्थान आहे. चला आता घेऊ बाप्पाचं दर्शन. हे बघा बाप्पाचा वाहन उंदीर मामा मूषक. आणि समोरच दिसेल तुम्हाला बाप्पाची स्वयंभू मूर्ती आहे ही.
भरपूर गर्दी होते. रात्री 10 वाजेपर्यंत गर्दी असते इथे. ही बघा चिमुकली कशी बाप्पाच्या दर्शनाला आली आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. जगाव वाकलनवरून एक दादा आहेत, ते आपल्याला बाप्पाच्याबद्दल, मंदिराबद्दल पूर्ण माहिती देणार आहेत. तर कधीपासून येता तुम्ही इथे?
मला आता कंटिन्यू झाले 18 वर्ष. 18 वर्ष झालं मी इथे मंदिरात येतो गणपती बाप्पाच्या. आणि मोठा चमत्कार आहे आणि अद्भुत आहे. देवावरती जे विश्वास असेल त्याचा 100% तो माणूस कधी खचू शकत नाही. बाप्पा चमत्कार एवढा आहे ना, तुम्ही काय येता सांगायला का मला मुलगा पाहिजे, मला काम होत नाही, हे काय मागायची गरज नाही, काय मागू नका. तुम्ही देवाच्या मंदिरात या, 100% देवाला माहिती आहे तू कशासाठी आलाय तो. देवाच्या मंदिरात या, पायापर्यंत जा, तुमची जो पण संकट आहे ना 100% हा देव तुमचा.
म्हणजे एक प्रकारे नवसाला पावणारच बाप्पा आहे.
अरे मोठ्या नवसाला पावतो यार. मी 18 वर्ष झाले कंटिन्यू मंदिरामध्ये एक दिवस चुकत नाही माझा. माझ्या गावाला माहिती आहे, मग या पुजारीला माहिती आहे, आणि बालाचे आणि वडोलीचे जे आहेत ना इथे पुजारी, त्या सगळ्यांना माहिती आहे. एक दिवस चुकत नाही माझा. मी कुठे पण असून देत, रात 2-3 वाजले ना तरी मंदिरात मी येणारच आणि बाप्पाला भेटणारच. कारण माझा खूप मोठा अनुभव आहे, सांगू शकत नाही माझा काय घडला होता, सांगू शकत नाही. तुम्ही अनुभव घ्या, असं घ्यायची गरज पण नाही, पण जेवढे जे भाविक येतात ना त्यांना माहिती आहे का बाप्पा कसा येतो. बस.
तुमचं नाव सांगा आपल्या मंडळीला.
संदेश पाटील, वाकलन.
वाकलनवरून का? ठीक. गणपती बाप्पा मंगळमूर्ती.
हे बघा, आता प्रॉपर रांग चालू झालेली आहे इथं बघा, कारण आता गर्दी वाढत जाईल. जशी जशी दुपार होत जाईल तशी तशी गर्दी वाढते. मंडळी, आता वडवली गावातील एक बाबा आहेत, ते आपल्याला बाप्पाबद्दल पूर्ण माहिती देणार आहेत. बाबा, तुमचं नाव सांगा.
हा, मोतीराम पाटील.
मोतीराम पाटील. बाप्पांना कधीपासून आहेत बाप्पा इथे?
ते जवळजवळ आता म्हणा 80 वर्षे व्हायला आले. माझ्या अगोदर आमचे आजोबांच्या हातून आहे.
ती बाप्पाची कुठं आणि कधी कशी भेटलेली?
हा, ती इथं पूर्वीपासून होती. मला ते काही तेवढं माहीत नाही.
हां.
माझ्या अगोदरचंच आहे.
मी ऐकलं की कमीत कमी 100 वर्ष होऊन गेलेत या मूर्तीला बाप्पाच्या.
हो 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 गेले. जर काही समजावा तुमच्या हातात पैसा नाही आहे, कामधंदा नाही होत, नोकरी नाही होत, हा, आणि ते बाप्पाला जर तुम्ही नवस जर बसले ना तर हा तुम्हाला पावल्याशिवाय राहणार नाही. हे 100% मी गॅरंटी देतो.
आणि ज्यांना मूलबाल वगैरे होत नाही ते मी मेन ऐकलेलं आहे बाप्पाचा चमत्कार आहे.
हा, मूलबाळ किंवा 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 कोणता लग्न नसेल होत मुलीचा, किंवा मुलगा नसेल होत किंवा मुली नसेल, काही होत नसेल, म्हणजे नवस जर बोलतो बाबा चला जरा मला जर चीज किंवा आंबा जर झाली तर मी काही ना काहीतरी फुलपाखरी आपण काहीतरी नवस बोलतो समजावा, मग तो आपल्याला पावतो.
म्हणजे 100% बाप्पा नवसाला पावतोच पावतो.
हा, 100% पावतो. हां हां
बघा मंडळी, नक्की तुम्ही दर्शनाला या. नवसाला पावणारा बाप्पा आहे बाळ्या गणपती.
हां
गावाचं नाव बालेगाव होतं म्हणून बाप्पाला पण तेच नाव पडलेलं.
आणि हा, जवळजवळ 20 वर्षे इथेच्या दत्त जयंतीचं पारायण करीत होते, पारायण करीत होते.
हां,
आणि 7 दिवस इथं झोपाचे, 7 दिवस इथं जेवण खावण हा इथं.
म्हणजे सप्ताह असतो दत्त जयंतीला दर. किती वर्ष झाली सप्त्याला?
आणि ते सप्ताहाचे ती बरीच वर्षे झाली, 20 वर्षे केला समजावा.
हां, मग गर्दी वाढतच चालली आहे अजून दर्शनाला. आणि दुपारी तर एवढी गर्दी होईल इथे, किती श्रद्धेने भाविक इथे येतात. नक्की तुम्ही या मंदिराला भेट द्या आणि तुमची काही इच्छा आकांक्षा असेल तर बाप्पाकडे मागून बघा. ते बाबा बोलतात जसे की 100% बाप्पा नवसाला पावतोच पावतो, म्हणून तर लोक इथे येतात. आम्ही पण आता अनुभव घेतोय त्या गोष्टीचा, लोकांची गर्दी बघून. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मोरया. बघा मंदिर आणि मंदिराच्या बाजूलाच तलाव आहे. आणि मंडळी, इथे बाजूलाच मिलिटरी कॅम्प आहे SRPF आणि तिथले पण भरपूर जण इथे संकष्टीला पाया पडायला येतातच येतात, दर्शन घ्यायला सर्व. आणि बघा मंडळी, SRPF कॅम्पमधून, मिलिटरी कॅम्पमधून माझा मित्र, क्लासमेट मला भेटायला आला आहे, सुनील शिंदे. कसं आहेस? चला, अशा प्रकारे हा व्हिडिओ इथेच संपवतो आम्ही. आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बोला गणपती बाप्पा मोरया. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि आता मी तुम्हाला दाखवतो की नवी मुंबई koparkhairneवरून आम्ही निघालो होतो, तिथून बाळ्या गणपतीसाठी बालेगावसाठी पोचायचं कसं, रूट गाईड तुम्हाला करतो. आणि आता koparkhairne train टाकीवरून आम्ही मारला लेफ्ट शिलफाट्याला जायला, मापे ब्रिजवरून जाणार आहोत. पोहोचलो आता आम्ही शिलफाटा. इथून घ्यायचं तुम्हाला राईट कुल्लडच्या ठेचा वडापाव करून घोल गणपती मार्ग. हे बघा गणपती बाप्पा मोरया. आणि आता समोरच दिसत असेल तुम्हाला कल्याण फाटा. कल्याण फाट्यावरून आपल्याला राईट मारायचं आहे भंडारली उत्तर शिवकडे. इथून घेतला आहे राईट आता आणि सरळच जायचं आहे.
पोचलो आता आम्ही. लेफ्ट घेतला उत्तर शिवसाठी मेन रोडवरून. पोचलो आता उत्तर शिव गावात. समोरच बोर्ड दिसत असेल तुम्हाला. सरळ आल्यावर तुम्हाला पुढे रेल्वे ट्रॅक दिसेल. तिथून एक भुयारी मार्ग आहे, तिथून जायचं आहे. हा बघा भुयारी मार्ग, इथून जायचं आहे. इथून राईट मारायचं आहे बाहेर निघाल्यावर. आणि थोड्याच वेळात आता पोचू आम्ही नारिवली गाव आणि नारिवली गावच्या पुढेच आहे बाळेगाव. आणि समोरच दिसतो बोर्ड तुम्हाला, इथून घ्यायचा आहे लेफ्ट गणपती मंदिर मार्ग आणि पोचल्यात तुम्ही बाळ्या गणपतीच्या दर्शनाला. Thanks for watching.